शेवगावला पुराचा वेढा, पिकांचे मोठे नुकसान, NDRF दाखल, जिल्हाधिकाऱ्यांनी शाळांना सुट्टी जाहीर. शेवगाव शहराला पाथर्डी तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसाचा मोठा फटका बसला आहे. बावीस तारखेच्या पहाटे झालेल्या अवकाळी पावसामुळे शेवगाव, पाथर्डी आणि अहिल्यानगरचा संपर्क तुटला. शेकडो एकरावरील पिके वाहून गेली असून शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. ढोरा नदीला मोठा पूर आल्याने जोहारपूर येथील पुलावर पाणी टेकले. नदीने पात्र सोडल्याने पुराचे पाणी वाड्या वस्त्यांमध्ये शिरले. शेवगाव शहरात नागरिक जीव धोक्यात घालून पूर पाहण्यासाठी गर्दी करत असल्याने पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला. तहसील कार्यालय शेवगाव येथे राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन दल एनडीआरएफची टीम दाखल झाली असून बचाव कार्य सुरू आहे. दरम्यान जिल्हाधिकाऱ्यांनी उद्या तालुक्यातील सर्व प्राथमिक व माध्यमिक शाळांना सुट्टी जाहीर केली आहे. शेतकऱ्यांनी पंचनाम्यासाठी घाबरू नये असा संदेश कृषी विभागाने दिला आहे. कारण यावेळी सरसकट पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी तहसील कार्यालय, कृषी कार्यालय, तलाठी किंवा ग्रामसेवकांकडे तक्रारी करू नयेत असे प्रशासनाने स्पष्ट केले आहे. अविनाश देशमुख, शेवगाव तालुका प्रतिनिधी.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.